ब्रेकिंग न्यूज आहे, निलेशला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. Vaishnavi Hagavne मृत्यू प्रकरणातली ही सर्वात मोठी अपडेट म्हणावी लागेल. शिवाजीनगर कोर्टाचा हा निकाल आहे. Nilesh चव्हाणला नेपाळमधून अटक करण्यात आली होती आणि आता 3 जूनपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी सचिन जाधव आपल्यासोबत जोडले गेलेत. काय अधिकची माहिती आहे, पुढे ही प्रक्रिया कशी होणार?
नक्कीच आपण पाहतोय की Vaishnavi Hagavne मृत्यू प्रकरणी आरोपी असलेला Nilesh Chavan याला पुणे सत्र न्यायालयाने 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. गेले 10 दिवसापासून Nilesh Chavan जो आहे तो फरार होता. त्यानंतर गेले 10 दिवसात पोलीस त्याचा तपास करत होते आणि नेपाळ बॉर्डरवरून काल सकाळी बावधन पोलिसांनी त्याला अटक केली आणि आज काही वेळापूर्वी त्याला पुण्याच्या सत्र न्यायालयामध्ये जे आहे ते आणण्यात आलं. एकूणच आपण पाहतोय की पुण्यातील सत्र न्यायालयात आणल्यानंतर आरोपीचे वकील आणि सरकारी वकील यांच्यामध्ये जे आहे ती संवाद झाला. यामध्ये खरं तर निलेशचा तपास करायचा आहे, त्याच्याकडे मोबाईल आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. एकूणच आपण पाहिलं तर Nilesh चव्हाणने त्रास दिला का वैष्णवीला आणि त्याच्या संदर्भात असलेले 2 मोबाईलमध्ये असणारी माहिती मिळवायची आहे. या संदर्भात आरोपींकडून तपास करायचा आहे असं सरकारी वकिलांनी सांगितलं आहे आणि त्यामुळं 5 दिवसाच्या अगोदर पोलीस कोठडी मागण्यात आली होती. मात्र आता 3 जूनपर्यंत Nilesh चव्हाणला पुणे सत्र न्यायालयाने पोलीस कोठडी जी आहे ती सुनावली आहे. Nilesh चव्हाणची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीची आहे. एकूणच आपण पाहिलं तर 10 दिवस फरार असताना Nilesh Chavan जो आहे तो जवळपास 8 ते 10 ठिकाणी फिरला आणि देशातील 3 राज्यामधून त्यांनी प्रवास केला. नेपाळ काठमांडूमध्येही राहिल्याची माहिती खरं तर पोलिसांनी दिली आणि काल अखेर त्याला
नक्कीच या केस संदर्भातले अपडेट्स आपण वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेऊयातच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.